आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
गणेश तलावाबाबत अतिरिक्त आयुक्तांना विचारला मिरज सुधार समितीने जाब. दूषित पाण्यामुळे 600 किलो मासे मृत्युमुखी. शहरातील गणेश तलावाच्या दूषित पाण्यामुळे सुमारे 600 किलो मासे मृत्युमुखी पडल्याने पुन्हा गणेश तलावाचा विषय ऐरणीवर आला आहे. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या गणेश तलावाकडे महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने संतप्त झालेल्या मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना जाब विचारला आहे. गणेश तलाव सुशोभीकरण नावाखाली कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आले, मात्र गणेश तलावाची दुरावस्था पाहिल्यास हा निधी कोठे खर्च झाला हा संशोधनाचा विषय आहे. शिवाय गणेश तलावाच्या मालकीवरून पटवर्धन संस्थानिक आणि महापालिकेत वाद आहे. गणेश तलाव परिसरातील रहिवासी आणि खाद्यपदार्थ विक्रेते कचरा टाकत असल्याने तलावाचे पाणी दूषित होऊन वारंवार तलावातील मासे मृत्युमुखी पडत आहेत. या परिसरात दुर्गंधी पसरून आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. शुक्रवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेसी, जहीर मुजावर, नरेश सातपुते, अफझल बुजरुक, राजेंद्र झेंडे, अभिजित दानेकर, सलीम खतीब, वसीम सय्यद आदी सदस्यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांची भेट घेत जाब विचारला. गणेश तलावाच्या भोवती 10 फुटीचे जाळीचे कंपाऊंड करण्यात यावे, स्वच्छतेबाबत स्वतंत्र देखरेख समिती स्थापन करावी, तलावाच्या सुशोभीकरणासाठी स्वतंत्र आराखडा तयार करावा, तसेच तलावात कचरा टाकणाऱ्या रहिवासी आणि खाद्यपदार्थ विक्रेत्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.